आणि बातमी आहे आता ती नाशिक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभाराची. नाशिकच्या सातपूर परिसरातील प्रभाग क्रमांक दहा मधील जाधव संकुल परिसरामध्ये सातपूर विभागीय कार्यालयाच्या वतीने रस्त्यावरती झेब्रा क्रॉसिंग ही करण्यात आली होती. त्याचबरोबर गतिरोधकांचा बोर्ड देखील महानगरपालिकेच्या वतीने रस्त्याच्या दोन्ही बाजूस लावण्यात आला होता. मात्र तुम्ही या ठिकाणी गेलात तर तुम्हाला या ठिकाणी गतिरोधकच नसल्याचं निदर्शनास येईल. सातपूरच्या जाधव संकुल परिसरामध्ये बागुल ड्रायव्हिंग स्कूल पासून ते लाहोटी नगर रस्त्यालगत अपघाताचं प्रमाण हे दिवसानुदिवस वाढतच चाललं आहे. या अपघातामध्ये गेल्या काही वर्षांपासून अनेक अपघातांचं प्रमाण देखील वाढत आहे. गेल्या काही वर्षापूर्वी एक वयस्कर महिला देखील मालवाहू ट्रकच्या चाकाखाली येऊन त्या महिलेचा मृत्यू झाला होता. स्थानिक नागरिकांनी वारंवार महानगरपालिकेला अर्ज फाटे करून या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. दरम्यान सविस्तर पत्र देऊन सुद्धा महानगरपालिकेने या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग त्याचप्रमाणे या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने गतिरोधक असल्याचे देखील बोर्ड देखील लावण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात त्या रस्त्यावर गतिरोधकच नसल्याने गतिरोधक तर चोरीला गेला नाही ना, असा प्रश्न आता स्थानिक नागरिक उपस्थित करत आहे. दरम्यान महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे परिसरातील नागरिकांनी आता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती रोष व्यक्त केला आहे. दरम्यान झोपेचं सोंग घेणाऱ्या महानगरपालिकेचे अधिकारी नेमके जागे तरी कधी होणार, असा प्रश्न यावेळी उपस्थित झाला आहे.
भाऊ रोल. प्रभाग क्रमांक दहा मधील बागुल मोटर ड्रायव्हिंग ते त्र्यंबक रोड लगतचा जो जाधव संकुल परिसरातला रोड आहे, इथे दोन ठिकाणी त्रिफुले आहे. लाहोटी नगर येथील फोरम बिल्डिंगच्या समोर आणि जाधव संकुलच्या तांबे कॉम्प्लेक्स समर्थ डीएड कॉलेजच्या इथे, या दोन्ही त्रिफुलीवर भयानक प्रमाणात ॲक्सिडेंट होत असतात. दर दिवसाआड मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात. आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर इथे गतिरोधक बसवून देण्यात यावे. एक दिवसाआड लहान मुलांचा, म्हाताऱ्यांचा, येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यांचा क्रॉस करताना असेल किंवा समोरासमोर धडक होते आणि ॲक्सिडेंट होते, बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथे हानी झालेली आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर त्याच्या उपाययोजना करून गतिरोधक बसवण्यात यावे, विनंती.
तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.